नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. नवरात्रीमध्ये घटाला 5व्या किंवा 7व्या माळेला कडाकणी बांधतात. कडाकणी साखर घालून मैद्याची किंवा गूळ घालून गव्हाच्या पिठाची बनवतात. साखर घालून मैद्याची कडाकणी कशी बनवायची याची रेसिपी मी अगोदरच अपलोड केलेली आहे. हवी असल्यास माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही पाहू शकता. आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठाची खुसखुशीत कडाकणी कशी बनवायची याची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. कडाकणी करण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. इथे मी अर्धी वाटी विळीने गूळ चिरून घेतलेला आहे. पातेल्यात गूळ घालूया. आता गूळ भिजेल एवढंच पाणी घालूया. साधारण इथे मी पाव वाटी पाणी घातलेलं आहे. चमच्याने गूळ अशा पद्धतीने मिक्स करूया म्हणजे गूळ पटकन वितळेल. आता गॅसची आच मंद करून गूळ पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून घेऊया. 5 ते 7 मिनिटांनंतर गूळ पाण्यामध्ये पूर्ण विरघळलेला आहे. गूळ विरघळल्यानंतर याला मी एक उकळी आणलेली आहे. असं केल्यामुळे कडाकणी छान कुरकुरीत होतील. आता गॅस बंद करूयात आणि तयार केलेलं हे गूळ पाणी पूर्ण थंड करून घेऊया. ज्या वाटीने तुम्ही गूळ मोजून घ्याल त्याच वाटीने पीठ मोजून घ्यायचं आहे. इथे मी 1.5 वाटी गव्हाचे पीठ, पाव वाटी बेसन पीठ, अगदी चिमटीत बसेल एवढंच मीठ घालत आहे, पाव टेबलस्पून वेलची पावडर, 1 चमचा साजूक तूप. तूप कडवलेलं असल्यामुळे गरम न करताच घालत आहे. असं घट्ट तूप घातल्यामुळे कडाकणी खुसखुशीत होतील. आता तुपाला पीठ चांगलं चोळून घेऊया. तुपाला पीठ चांगलं चोळून झालेलं आहे. आपलं गूळ पाणीसुद्धा थंड झालेलं आहे. हे थंड झालेलं गूळ पाणी गाळणीने गाळून घेऊयात. म्हणजे गुळातील मातीचे किंवा दगडाचे अगदी बारीक कण असतील तर ते गाळणीमध्ये राहतील. गूळ पाणी आपलं तयार झालेलं आहे. आता पिठामध्ये थोडं थोडं गूळ पाणी घालूयात आणि याचा घट्टसर असा गोळा मळून घेऊयात. गूळ पाणी संपल्यानंतर गरजेनुसार साधं पाणी घेऊन पीठ मळून घ्यायचं आहे.
पीठ घट्ट असं मळून झालेलं आहे. आता पीठ भिजण्यासाठी 10 मिनिटे बाजूला ठेवूया. 10 ते 15 मिनिटे झाल्यानंतर पिठाचे लिंबूच्या आकाराचे छोटे छोटे गोळे करून घेऊयात. एक गोळा दोन्ही हाताच्या तळहातावर दाबून सुक्या पिठामध्ये बुडवून त्याची गोल अशी पुरी लाटून घेऊयात. कडेला चिरा असल्यामुळे आणि सर्व कडाकणी एक समान दिसावीत म्हणून झाकणाने त्याचा गोल आकार काढून घेऊयात. तेलात टाकल्यावर कडाकणी फुगू नयेत म्हणून काटे चमच्याने त्याला अशा टोचा मारून घेऊयात. याच पद्धतीने आपण सर्व गोळ्याची कडाकणी लाटून टोचे मारून घ्यायचे आहे. जर तुम्हाला कडाकणीचे पीठ लाटताना कठीण वाटत असेल तर साध्या पाण्याने कणिक थोडी मऊ करून घ्यायची आहे. पण कणिक जास्त मऊ करायची नाही, नाहीतर कडाकणी खुसखुशीत होणार नाहीत, मऊच राहतील. कडाकणी आपल्या लाटून झालेल्या आहेत. गॅसच्या मध्यम आचेवर कढईमध्ये तेल गरम करून घेऊयात. तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये कडाकणी घालूयात. कडाकणी घातल्यानंतर लगेचच पलटवायची गडबड करायची नाहीये. वरून कडाकणीला बबल्स आले की पलटून घ्यायचे आहे. कडाकणी तळत असताना गॅसची आच मध्यम ठेवायची आहे, कारण गूळ असल्यामुळे कडाकणी तांबूस रंगाची दिसणार आहेत. जर मोठ्या आचेवर कडाकणी तळली तर ती गुळामुळे लवकर करपतील आणि कडाकणीला काळपट रंग येईल. कडाकणीला दोन्ही बाजूने छान खरपूस रंग आलेला आहे. तळलेली कडाकणी चाळणीमध्ये काढूयात, म्हणजे जास्तीचं तेल खाली ठेवलेल्या भांड्यामध्ये निथळेल. याच पद्धतीने सर्व कडाकणी तळून घ्यायची आहे. मैद्याच्या कडाकणीपेक्षाही चव आणणारी गुळाची अशी कडाकणी तुम्ही नक्की करून बघा आणि कडाकणी कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी लीनाज फूड मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.